नमस्कार, Lokvrttaमध्ये आपलं स्वागत. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, दरे ग्रामस्थांनी व्यक्त केली इच्छा. महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक दरे दौऱ्यावर आल्यानंतर अनेक चर्चांना उधाण आलं आहे. एकनाथ शिंदे हे दरेगावात आल्यानंतर ते कोणाच्याही संपर्कात नाहीत, मात्र यावेळी ते एखादा मोठा राजकीय निर्णय घेऊ शकतात असं जाणकारांचं म्हणणं आहे. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी दरे ग्रामस्थांची इच्छा आहे. त्यामधले त्यांच्या एक आत्या आहेत ज्या म्हणतात की एकनाथ शिंदे हे जर मुख्यमंत्री झाले तर नक्कीच महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं पुन्हा एकदा या सर्वोच्च पदी त्यांचीच वर्णी लागावी अशी इच्छा दरे ग्रामस्थांनी बोलून दाखवली आहे. पाहत रहा Lokvrutta.